नमस्कार, Maharashtra Live डॉट इनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक पंधरा जानेवारी रोजी लोकांनी मतदानाला उत्साहात सहभाग घेतला, तर मोठे मोठे मातब्बर नेत्यांनी आपल्या कुटुंबासोबत सकाळीच मतदान अ, केलं. तर दुसरीकडे दोन दिवसापूर्वीपर्यंत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणाऱ्या याच नेत्यांनी एकमेकांची गळाभेट सुद्धा घेतली. तर दुसरीकडे मात्र वेगवेगळ्या बूथवर याच नेत्यांचे समर्थक एकमेकांवर तुटून पडत होते, एकमेकांसोबत वाद घालताना पाहायला मिळाले.
सत्ताधाऱ्यांना सत्ताधाऱ्यांना पक्षपात करता येते.
Maharashtra Live dot in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला टच करा.